जय भीम सर्वांना. काल काँग्रेसची फैजपूरमध्ये प्रचार सभा झाली. या प्रचार सभेमध्ये भाषण ठोकत असताना जळगाव जिल्ह्यामध्ये स्वतःला आंबेडकरवादी नेते म्हणवणारे, तुमचा चेहरा सगळ्यांनाच माहिती आहे, मी नाव घेऊन बोलू शकते, मुकुंद भाऊ सपकाळ जे स्वतःला संविधानवादी आंबेडकरवादी म्हणून घेतात, त्यांनी भाषण ठोकत असताना ज्या पद्धतीने भर स्टेजवरून आरोप केलेले आहेत आणि तेही काँग्रेसच्या स्टेजवरून, तर मुकुंद भाऊ, माझा तुम्हाला खुला सवाल आहे की भारतीय जनता पार्टीने मला पैसा दिला, माझ्याकडे असलेला वीस गाड्यांचा ताफा आणि प्रचाराच्या यंत्रणेचा खुल्ला हिशोब द्यायला मी तुमच्या घरी येऊ का तुम्ही माझ्या घरी येता? मी भर चौकात उत्तर द्यायला बांधील आहे. कुणाचा हरामाचा रुपया घेऊन कामाला तत्व आणि मूल्य विकण्याची सवय नाही. तुम्ही ज्या चार चाकीत फिरता त्याचं डिझेल कोण होतं याचा हिशोब मात्र मी तुम्हाला देऊ शकते. पण खोटे नाटे आरोप करण्यासाठी आणि त्या काँग्रेसवाल्यांसाठी आणि त्या घराणेशाहीला पोचण्यासाठी तुम्ही आंबेडकरवादी तत्व आणि मूल्यांचं भावनिक भांडवल करून स्वतःला जर नेते म्हणून घेत असाल तर मग त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह तुमच्या चारित्र्यावर निर्माण होतं. आम्ही तत्व विकली नाही, आम्ही मूल्य विकली नाहीयेत, आम्ही निष्ठा विकली नाहीये. भारतीय जनता पार्टीच्या कुणाच्या कसल्या खात्यातून माझ्याकडे पैसा आला, कोण मध्यस्थी होता, कोण दलाल होता, याचा खुल्ला हिशोब तुम्ही द्यावा. जनतेसमोर बोलताय तर मी तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून आवाहन करते की तुम्ही उघड उघड सांगू शकता, नाहीतर मग आम्ही सांगू शकतो की कोण कोणाला भुसावळच्या ठेकेदाराकडून आपल्या चिरंजीवासाठी पैसे दिले जात आहेत, कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये कुणाची भागीदारी आहे हे आम्हालाही कळतं, आम्ही राजकारण करतो. मुकुंद भाऊ, गेल्या पाच वर्षामध्ये पारंपरिक व्यवसायाच्या माध्यमातून भिक्षुकी करून पदरी बांधलेला पैसा आणि महाराष्ट्रभरातल्या ज्या ज्यांना वाटतं की मी खऱ्या अर्थाने इथल्या सामाजिक समतेची लढाई आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात लढते आहे, त्यांनी त्यांनी मला मदत केलेली आहे. मला ही मदत येते आहे, ती मदत माझ्या तत्व आणि निष्ठेसाठी येत आहे. कुणाच्या पैशावर निवडणुका किंवा यंत्रणा राबवण्यासाठी इतपत लाचारी मी पत्कारलेली नाहीये. त्याच्यामुळे स्टेजवरून खुलं आव्हान जे तुम्ही केलं ना, त्या खुल्या आव्हानाला मी तुम्हाला चॅलेंज करते की या समोर बसा, हिशोब सांगा, नाहीतर मग आम्ही कुठे भेटायचं आणि काळं फासायचं हे माझं उघड चॅलेंज आहे. जय भीम सर्वांना.